संपूर्ण श्री विष्णू सहस्रनामामधला हा श्लोक अत्यंत अनोखा आहे, अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आहे, कारण मानवी शरीराकडे पाहण्याची आपली दृष्टीच बदलून टाकणारा हा श्लोक आहे. या पॅन्डेमिकमुळे आपल्यापैकी प्रत्येकाचं आयुष्य प्रभावित झालं. हा विद्युत अनल ही आपल्या जिवंतपणाची ओळख आहे. ज्या क्षणी हा विद्युत अनल लुप्त होईल त्या क्षणी आपला मृत्यू होईल. त्यांच्याच कृपेमुळे आपण आज या पॅन्डेमिक नंतर सुरक्षित जिवंत आहोत. नमस्कार मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओंच्या मालिकेमधून आपण श्री विष्णू सहस्रनामामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अर्थांचा थोडक्यात अभ्यास करत आहोत आणि ह्या आपल्या व्हिडिओंच्या मालिकेमधला आजचा आपला शहात्तराव्या श्लोकाचा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे तुम्हा सर्व व्ह्युअर्सना माझी नम्र विनंती आहे की जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या प्रोत्साहनाची मला नितांत आवश्यकता आहे. आणि सबस्क्रिप्शनचं बटन प्रेस केल्यानंतर त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन देखील आठवणीनं प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांना वेळेवरती मिळू शकतील. आणि ह्या व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून जे काही नामांचे महत्त्वाचे अर्थ आहेत ते तुम्हाला सर्वांना व्यवस्थितपणे समजू शकतील. आतापर्यंत आपणापैकी ज्या ज्या व्ह्युअर्सनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे आणि मला प्रोत्साहन दिलेलं आहे त्या सर्वांना माझे मनापासून धन्यवाद. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजचा आपला श्लोक आहे भूतावासो वासुदेवः सर्वासुनिलयो नलः दर्पहा दर्पदो दृप्तो दुर्धरोथापराजितः. संपूर्ण श्री विष्णू सहस्रनामामधला हा श्लोक अत्यंत अनोखा आहे, अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आहे, कारण मानवी शरीराकडे पाहण्याची आपली दृष्टीच बदलून टाकणारा हा श्लोक आहे. ही सर्वच्या सर्व नामं मानवी शरीराला उद्देशून आलेली नामं आहेत. आपलं हे जे मनुष्य शरीर आहे ते आपल्याला आपल्या आतमध्ये असलेल्या जीवात्म्याला चौऱ्याऐंशी लक्ष योनींमधून प्रवास केल्यानंतर प्राप्त झालेलं आहे. ते आपल्यासाठी अत्यंत मौल्यवान आहे. मानवी शरीर हे भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आहे असा या श्लोकाचा अभिप्राय आहे. या श्लोकामधलं भगवान श्रीहरी विष्णूंचं आजचं आपलं पहिलं नाम आहे भूतावासः. पृथ्वी, जल, अग्नी, आकाश आणि वायू या पंचमहाभूतांचं एका विशिष्ट प्रमाणामध्ये एकत्रीकरण झाल्यानंतर आपलं हे मनुष्य शरीर तयार झालेलं आहे. पाच महाभूतांचा आवास असलेलं हे शरीर म्हणजे भूतावासः.
या मानवी शरीराचा मूलभूत घटक आहे पेशी म्हणजे सेल. अशा असंख्य पेशी आपल्या मानवी शरीरामध्ये आहेत आणि या असंख्य पेशींचे असंख्य समूह आहेत ज्यांना आपण ऊती किंवा टिश्यू असं संबोधित करतो. या प्रत्येक पेशीच्या केंद्रस्थानी एक न्यूक्लियस म्हणजे केंद्रक नावाचा भाग असतो, ज्यामध्ये या पेशीमधला जीवात्मा विद्यमान असतो. या पेशीमधली आत्मिक शक्ती विद्यमान असते. हा जो जीवात्मा आहे, ही जी आत्मिक शक्ती आहे ती भगवान श्रीहरी विष्णूंची शक्ती आहे, जगतचालिनी शक्ती आहे, जिला भगवान श्रीहरी विष्णूंची माया असं संबोधित केलं जातं. ज्या भगवान श्रीहरी विष्णूंनी, ज्या परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूंनी आपलं हे संपूर्ण मनुष्यरूपी विश्व आपल्या मायेने वेष्टिलेले आहे, झाकलेले आहे, त्यांना इथं वासुदेवः या नावाने संबोधित केलेलं आहे. अशा अर्थाने वासुदेवः म्हणजे आपल्या शरीरामधल्या प्रत्येक पेशीमध्ये विद्यमान असणारी जीवनशक्ती, लाईफ फोर्स. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे सर्वासु निलयः. सर्व असु निलयः. आपल्या शरीरामध्ये प्राण, अपान, व्यान, उदान आणि समान असे पाच वायू आहेत. या पाच वायूंना असुहु असं संबोधित केलं जातं. अशा पद्धतीने पाच प्रकारच्या वायूंचं निवासस्थान असणारं आपलं हे जे मनुष्य शरीर आहे त्याला सर्व असूंचं निलय म्हणजे निवासस्थान म्हणजे सर्वासु निलयः या नावाने संबोधित केलेलं आहे. हे भगवान श्रीहरी विष्णूंचं एक स्वरूप आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे अनलहा. अनलहा या शब्दाचा अर्थ आहे अग्नी. आपल्या या मनुष्य शरीरामध्ये एकूण चार प्रकारचे अग्नी विद्यमान आहेत. त्यापैकी पहिला आहे प्रकाश अग्नी म्हणजे प्रकाश अनल. आपल्या संपूर्ण मनुष्य शरीराच्या भोवती आपल्या डोळ्यांना न दिसणारं असं एक तेजोवलय असतं, ज्याला इंग्रजीमध्ये ऑरा असं संबोधित केलं जातं. हा ऑरा प्रत्येक मनुष्याच्या शरीराभोवती विद्यमान असतो. हा जो ऑरा आहे ते अग्नीचं प्रकाश स्वरूप आहे, ते भगवान श्रीहरी विष्णूंचंच एक स्वरूप आहे. हा प्रकाश अनल म्हणजे भगवान श्रीहरी विष्णू. आपल्या शरीरामध्ये प्रत्येक पेशीमध्ये चय आणि अपचय म्हणजे ॲनाबॉलिझम आणि कॅटॅबॉलिझम ही क्रिया अव्याहतपणे सुरू आहे. या क्रियेला मेटॅबॉलिझम असं संबोधित केलं जातं. आपण जे काही अन्न ग्रहण करतो त्या अन्नामधल्या प्रत्येक कणाचं विघटन होऊन त्यापासून पेशीमध्ये एटीपी नावाचा घटक तयार केला जातो. एटीपी म्हणजे ॲडिनोसिन ट्रायफॉस्फेट. हा जो एटीपी आहे तो आपल्या पेशीमध्ये स्थित असलेल्या मायटोकॉन्ड्रिया नावाच्या भागामध्ये तयार केला जातो. मायटोकॉन्ड्रियाला म्हटलं जातं पेशीचं एनर्जी हाऊस, पेशीचं ऊर्जास्थळ.
हा जो एटीपी असतो तो प्रत्येक पेशीला ऊर्जा देण्याचं काम करत असतो आणि पर्यायाने या संपूर्ण शरीराला ऊर्जा देण्याचं काम हा एटीपी करत असतो. या एटीपी मुळे आपल्या शरीरामधल्या सर्व पेशींना, आपल्या स्नायूंना ऊर्जा प्राप्त होत असते आणि ही ऊर्जा उष्णतेच्या स्वरूपामध्ये असते. आपल्या मनुष्य शरीरामध्ये उष्णतेच्या स्वरूपामध्ये विद्यमान असणारी ही जी ऊर्जा आहे तिला उष्णता अनल असं म्हटलं जातं. हे देखील भगवान श्रीहरी विष्णूंचं एक स्वरूप आहे. आपल्या हृदयामध्ये अव्याहत जी स्पंदनं तयार होत असतात ते विद्युत अनलाचं स्वरूप आहे. ही जी स्पंदनं आहे, हा जो विद्युत अनल आहे ते देखील भगवान श्रीहरी विष्णू आहे. हा विद्युत अनल ही आपल्या जिवंतपणाची ओळख आहे. ज्या क्षणी हा विद्युत अनल लुप्त होईल त्या क्षणी आपला मृत्यू होईल. अशा पद्धतीने हा विद्युत अनल आपल्या शरीराकरता अपरिहार्य आहे. स्त्री आणि पुरुष यांच्यामध्ये एका विशिष्ट वयामध्ये आल्यानंतर परस्परांप्रती जे आकर्षण तयार होतं त्या आकर्षणाला म्हटलं जातं कामाग्नी किंवा काम अनल. प्रजोत्पादनासाठी हा काम अनल असणं अपरिहार्य असतं. हा जो काम अनल आहे, हा जो कामाग्नी आहे ते देखील भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आहे. अशा पद्धतीने मनुष्य शरीरामध्ये विद्यमान असणारे प्रकाश अनल, उष्णता अनल, विद्युत अनल आणि काम अनल हे जे चार प्रकारचे अनल आहे ते भगवान श्रीहरी विष्णूंचे एक स्वरूप आहे. अशा अर्थानं आलेलं हे नाम आहे अनलहा. यापुढच्या ओळीमध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची एकूण पाच नामं एका क्रमाने आलेली आपल्याला दिसतात आणि ही नामं आहे दर्पहा, दर्पदहा, दृप्तहा, दुर्धरहा, अथ अपराजितः. यांपैकी अथ हा जो शब्द आहे तो मंगलसूचक शब्द आहे. दोन शब्दांना जोडणारा दुवा असलेला तो शब्द आहे. अथ हे भगवान श्रीहरी विष्णूंचं एक वेगळं नाम नाही, तो दोन नामांना जोडणारा शब्द आहे. ही जी पाच नामं आलेली आहेत त्यांचा आपण अर्थाच्या दृष्टीने विचार करत असताना काहीशा उलट पद्धतीने इथं विचार करणार आहोत. त्यापैकी शेवटचं नाम आहे अपराजितः. अपराजितः म्हणजे ज्याचा कधीही पराभव करता येणार नाही असं किंवा असे. परंतु वैद्यकशास्त्रदृष्ट्या अपराजितः या शब्दाचा इथं अर्थ आहे विषाणू म्हणजे विषारी जंतू आणि दुर्धरः म्हणजे ज्याच्या गतीला अवरोध करता येणार नाही असा, ज्याला अटकाव करता येणार नाही असा, ज्याला थांबवता येणार नाही असा किंवा ज्याचा पराभव करता येणार नाही असा. अशा पद्धतीने अटकाव करता न येणारा किंवा अटकाव करण्यास कठीण असणारा, प्रतिकार करण्यास कठीण असणारा जो विषाणू आहे त्याला इथं दुर्धरः अथ अपराजितः असं संबोधित केलेलं आहे. यानंतर या श्लोकाच्या पहिल्या तीन नामांचा आपण विचार करूया आणि ही नामं आहे दर्पहा, दर्पदहा आणि दृप्तहा.
दर्पहा म्हणजे गर्वहरण करणारे, दर्पदहा म्हणजे स्वाभिमान प्रदान करणारे, आत्मविश्वास वाढवणारे आणि दृप्तहा म्हणजे जीवनशक्तीने, आत्मशक्तीने परिपूर्ण असे. आता अशा पद्धतीने अटकाव करण्यास कठीण अशा विषाणूशी या श्लोकाचा कसा संबंध आहे ते आपण पाहूया. जेव्हा एखादा अत्यंत भयंकर विषाणू आपल्या मनुष्य शरीरामध्ये प्रवेश करतो तेव्हा आपली असलेली रोगप्रतिकार शक्ती, रक्तामध्ये विद्यमान असलेली रोगप्रतिकार शक्ती त्याच्याशी लढण्याचा आटोकाट प्रयत्न करण्यासाठी त्याच्यापर्यंत पोहोचते. एक प्रकारे ही जी प्रतिकार शक्ती असते तिला दर्प म्हणजे गर्व असतो की आपण या विषाणूचा नक्कीच पाडाव करू. परंतु जेव्हा भयंकर विषाणू शरीरामध्ये प्रवेश करतो तेव्हा सुरुवातीला ही रोगप्रतिकार शक्ती कोलमडून पडत असते, तिचा गर्व नष्ट होत असतो. अशा पद्धतीने हा जो विषाणू आहे तो या रोगप्रतिकार शक्तीचा सुरुवातीला गर्वहरण करतो. यानंतर आपल्या शरीरामधल्या प्रत्येक पेशीमध्ये जीवनशक्तीच्या, जगण्याच्या इच्छेच्या शक्तीच्या स्वरूपामध्ये विद्यमान असणारे, आत्मिक शक्तीच्या स्वरूपामध्ये विद्यमान असणारे जे भगवान श्रीहरी विष्णू आहेत ते आपल्या रोगप्रतिकार शक्तीला नव्याने चालना देतात, तिचा आत्मविश्वास वाढवतात. त्यानंतर नव्या जोमाने रोगप्रतिकार शक्तीचं कार्य सांभाळणाऱ्या पेशी या विषाणूवरती हल्ला करतात आणि त्या विषाणूला अटकाव करतात, प्रतिबंध करतात. त्यामध्ये आपल्या शरीराची रोगप्रतिकार शक्ती अंततः यशस्वी ठरत असते. अशा पद्धतीने आपल्या शरीरामधल्या प्रत्येक पेशीमध्ये आत्मिक शक्तीच्या स्वरूपामध्ये विद्यमान असणारे भगवान श्रीहरी विष्णू म्हणजे दृप्तहा, आणि हे दृप्तहा आपल्या शरीरामधल्या रोगप्रतिकार शक्तीचा आत्मविश्वास वाढवतात. त्यामुळे त्यांना इथं दर्पदहा या नावानं संबोधित केलेलं आहे. या सर्व प्रक्रियेचं अत्यंत जिवंत आणि ताजं उदाहरण आपल्या समोर आहे, ते म्हणजे कोविड नाईन्टीन पॅन्डेमिक. या पॅन्डेमिकमुळे आपल्यापैकी प्रत्येकाचं आयुष्य प्रभावित झालं. सुरुवातीच्या काळामध्ये हा विषाणू प्रचंड ताकदवान होता. आपल्या कोणाचीच रोगप्रतिकार शक्ती त्याच्या विरुद्ध सहजपणे लढू शकत नव्हती. एक प्रकारे आपल्या असलेल्या रोगप्रतिकार शक्तीचं म्हणजे इम्युनिटीचं गर्वहरण या विषाणूने केलेलं होतं. त्यानंतर अनेक व्हॅक्सिन उपलब्ध झाली, आपल्या शरीरामध्ये नव्याने रोगप्रतिकार शक्ती तयार होऊ लागली आणि त्यानंतर आपल्यापैकी बहुसंख्य लोकांनी या विषाणूला आतापर्यंत अटकाव केलेला आहे. एक प्रकारे या रोगप्रतिकार शक्तीला आत्मविश्वास देण्याचं काम आपल्या शरीरामधल्या प्रत्येक पेशीमध्ये विद्यमान असलेल्या भगवान श्रीहरी विष्णूंनी केलेलं आहे. त्यांच्याच कृपेमुळे आपण आज या पॅन्डेमिक नंतर सुरक्षित जिवंत आहोत. आणि या दृप्त असलेल्या भगवान श्रीहरी विष्णूंनी आपल्याला दर्प दिलेला आहे, म्हणजे एक प्रकारे आपला स्वाभिमान वाढवलेला आहे, आपला आत्मविश्वास वाढवला आहे, त्यामुळे ते दर्पदाह आहेत.
अत्यंत अनोखा असा हा श्लोक आहे. हा जो अर्थ आहे हा तुम्हाला कदाचित कुठल्याही पुस्तकामध्ये सहजी सापडणार नाही. माझ्या व्यक्तिगत अभ्यासामधून मला समजलेला हा अर्थ आज मी तुमच्या समोर मांडला. यावर तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कॉमेंट्स मला नक्की कळवा. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये पुढील श्लोकामधल्या भगवान श्री हरी विष्णूंच्या विविध नामांच्या अनेकविध अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.